हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं प्रिन्सेस कट ब्लाऊजचं paper cutting पाहणार आहोत. चौतीस साईजचा हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, तर त्याची paper cutting कशी करायची ते एकदम सोप्या पद्धतीमध्ये बघणार आहोत, जेणेकरून जे नवीन शिकणारे आहेत त्यांनासुद्धा सहज जमेल अशी सोपी पद्धत मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात पहिले बघा इथं पाठीमागचा भाग काढायचा आहे आपल्याला. तर त्याच्यासाठी बघा ब्लाऊजची जी संपूर्ण उंची आहे ती पंधरा इंच घेतलेली मी इथं. हे बघा पंधरा इंचावरती मार्क करायचं आहे. त्याच्यानंतर बघा इथं शोल्डर जे आहे ते साडेपाच इंच घेतलेले आहे. हे बघा, तर प्रिन्सेस कट ब्लाऊजसाठी शोल्डर जे आहे ते साडेपाच इंच घ्यायचं आहे आणि कटोरी ब्लाऊज जर शिवायचं असेल तर इथं पाच इंच शोल्डर टाकायचं असतं. हे बघा या पद्धतीने शोल्डर व्यवस्थित आहे की नाही आपण मोजलेलं ते व्यवस्थित चेक करून घ्यायचं. अशी सरळ लाईन ओढून घ्यायची आता. त्याच्यानंतर बघा मुंडा जो आहे तो आपल्याला इथं साडेपाच इंच चौतीस साईजसाठी टाकायचा असतो, मुंडा असतो तो. आता बघा बरोबर आहे की नाही ते चेक करायचं. त्याच्यानंतर लाईन ओढून घ्यायची आपल्याला. खूपच सोप्या पद्धतीमध्ये मी इथं paper cutting दाखवते, जेणेकरून नवीन शिकणारे त्यांनासुद्धा सहज जमेल असं. तर हे बघा चौतीस साईजचं हे ब्लाऊज आहे. तर बघा चौतीसचा इथे चौथा भाग टाकायचा असतो छातीचा. तर साडे साडेआठ इंचावरती एक मार्क करायचं. त्याच्यानंतर साडेआठ इंच घेतलं, त्याच्या पुढे आपल्याला काय करायचे दीड इंच मार्जिनसाठी टाकायचं असतं. हे बघा, तर दहा इंच आपली काय झाली छातीची घडी झाली इथं. आणि लाईन ओढून घ्यायची मुंड्यापर्यंत. हे बघा व्यवस्थितपणे इथं मा लाईन ओढून घेतली. त्याच्यानंतर खालच्या साईडला सुद्धा बघा आता छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच असं दहा इंच आपण वरती टाकलं, तेच माप आपल्याला खालच्या बाजूला सुद्धा टाकायचं आहे. आणि ही लाईन आणि ही लाईन अशी आपल्याला जोडून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने जोडून घ्यायची. आता इथं बघा पाठीमागचा आपण मुंडा काढणार आहे. ते हे पॉईंट दिसतंय म्हणजे कोपरा दिसतोय, तिथून आपल्याला दीड इंचावरती एक मार्क करायचा आहे. हे बघा या पद्धतीने. आता बघा आपण मुंडा जो टाकला होता साडेपाच इंच त्याच्यामध्ये करा काढायचा आहे आपल्याला, म्हणजे त्याच्या निम्मे घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. हे बघा असं टेप फोल्ड करून घ्यायचा तुम्ही आणि मध्यभागी लाईन ओढून घ्यायची एक, म्हणजे पॉईंट काढायचा आपल्याला. त्याच्यानंतर आपला इथं मुंड्याचा आकार आपल्याला इथं द्यायचा आहे. पहिले सर्वात पहिले काय करायचं असं डोट डोट काढायचे थोडे, त्याच्यानंतरच आपल्याला इथं डार्क करून घ्यायचे ते. हे बघा व्यवस्थित आलं इथं.
तर इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल. तर आता बघा याची आपण कटिंग करून घेऊया. हे बघा कटिंग करून घेऊया आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, हेच ठेवून आपल्याला पुढचा जो पार्ट असतो तो कट करायचा आहे. तर इथं मी पाठीमागचा गळा काय दाखवला नाही आहे, फक्त पाठीमागचा भाग कसा काढायचा तेच पाहिलं आहे आपण इथं. तर तुम्हाला जर पाठीमागच्या भागाच्या मध्ये गळा पुढ मागचा गळा काढायचा असेल तर इथं आपण शोल्डर जे आहे ते साडेपाच इंच घेतले, तर तुम्ही इथं गळा रुंदी जी आहे ती अडीच इंच टाकायची आहे. त्याच्यानुसारच तुम्हाला पाठीमागचा गळा तुम्हाला आवडीनुसार गळ्याची लांबी जी आहे ती इथं तुम्ही घेऊ शकता. हे बघा इथं कटिंग करून घेतलं मी, पाठीमागचा भाग आहे तो. हे बघा, तर आता आपल्याला हे ठेवून आपल्याला पुढचा जो पार्ट असतो तो काढायचा आहे. तर इथे दुसरा पेपर घेते मी अजून. हे बघा आता बघा पुढचा जो पार्ट काढतो आपण प्रिन्सेस ब्लाऊजसाठी तर त्याचे पूर्ण पुढची जी उंची असते त्याच्यात एक इंच जास्तीचं घ्यायचं असतं. त्याच्यामुळे मी खालच्या साईडला बघा एक इंचावरती मार्क करून घेणार आहे. हे बघा या पद्धतीने मार्क करून घ्यायचं आहे आणि एक खालच्या साईडला लाईन ओढून घ्यायची आहे. हे पहा असं सरळ इथं आपल्याला लाईन ओढून घ्यायची आहे. आता बघा लाईन ओढून घेतली आहे, त्याच्यावरती आपल्याला जो आपण पाठीमागचा भाग काढला आहे त्याला ठेवायचा आहे व्यवस्थित. हे बघा या पद्धतीने व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि जसं ते आपण पाठीमागचा भाग जसा काढला आहे तसंच आखून घ्यायचा इथं आपल्याला व्यवस्थित ठेवून घ्यायचा. हे बघा या पद्धतीने जसा आहे तसा आखायचा आपल्याला. हे बघा जी सरळ लाईन आहे त्याला पट्टीने मी इथं आखून घेते. इथं बघा मुंडा बाकी आहे काढायचा, तर आपल्याला पुढच्या मापासाठी मुंडा वेगळा काढायचा आहे, म्हणजे खोल राहतो तो. तर बघा इथं आखून घेऊया व्यवस्थित आपण, जेणेकरून तुम्हाला समजेल. ते बघा लाईन ओढून घेतली मी. आता इथं पुढचा मुंडा बघा, तो माग पाठीमागचा मुंडा आपण दीड इंचावरती घेतला होता, तर हा इथं एक इंच घ्यायचं आणि त्यात मुंडा काढलेला आहे त्याच्या खालूनच आपल्याला याचा आकार द्यायचा आहे मुंड्याचा. हे बघा याला आपल्याला कटणी करायचा एक पुढचा मुंडा आपल्याला काढायचा आहे. तर आता इथं बघा गळा रुंदी जी आहे ती अडीच इंच घेतली मी आणि पुढचा गळा इथं सहा इंच टाकायचा आहे. तर बघा पेपर कटिंगसाठी आपल्याला सहा इंचच गळा काढायचा असतो, त्याच्यानंतर आपल्याला कापडावरती आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा आपण वाढवू शकतो. तर कटिंगसाठी सहा इंच गळा घ्यायचा आहे प्रत्येक मापासाठी. तर इथं सिंपल असा मी पानगळा आकार देते. हे बघा व्यवस्थितपणे इथं आकार काढून घेतला मी.
त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे हे बघा, आता तुम्हाला तुमच्याजवळ जर मापाचं ब्लाऊज असेल, कटोरीचं असेल तर तुम्ही पुढचा जो टक्स असतो कटोरीचा तो शोल्डरपासून असं तुम्ही या पद्धतीने टेप ठेवायचा आणि पुढचा जो टक्स असतो त्याचं माप तुम्ही घ्यायचं आहे. तर इथं बघा ब्लाऊजचं वरून माप घेतलं होतं मी, तर पुढचा जो टक्स होता तो साडेदहा इंच होता. आता बघा जो टक्स घेतला आहे तिथून बघा बंद बाजूकडून आपल्याला काय करायचं, गळा काढला आहे तिथून साडेचार इंच किंवा सव्वा चार इंचावरती मार्क करायचं आहे. हे बघा इथं सव्वा चार इंच घेतले मी. आता खालच्या बाजूकडून ही लाईन पूर्ण आपल्याला जोडून घ्यायची आहे. बघा अशी लाईन सरळ ओढून घ्यायची. आता ही लाईन ओढली आपण, तिथून बघा पुढे आपल्याला दोन इंचावरती मार्क करायचं आहे आणि ते दोन इंच घेतले त्याच्यावरती परत दोन इंचावरती मार्क करायचं आहे. म्हणजे आपल्या प्रिन्सेसचा जो शेप असतो तो एकदम परफेक्ट असा येतो इथं. आता इथून बघा असं आकार द्यायचा आहे आपल्याला. तर इथं पहिले सर्वात पहिले बघा असं असं डोट डोट काढायचे, त्याच्यानुसार नुसार आपल्याला इथं आकार द्यायचा आहे. तुम्ही इथं पेन्सिलचा वापर करू शकता. जर थोडंफार जर इकडे तिकडे झालं तर तुम्ही इरेझरने खोडू शकता तो आकार. हे बघा घातल्यावर एक वरती एकदम परफेक्ट असा बसतो हा. आता बघा आपल्याला मुंड्याकडील बाजूकडे म्हणजे फिटिंगची बाजू आहे तिथं खालच्या साईडला बघा दोन इंचावरती मार्क करायचा आहे. हे बघा इथे दोन इंचावरती मार्क केलं आहे. आता मुंड्याकडील बाजूकडे एक इंच हे सर्वांसाठी सर्व मापांसाठी एक इंचच घ्यायचं आहे आणि अशी लाईन ओढून घ्यायची आपल्याला. हे बघा वरती आपण एक इंच घेतलं तिथून तर खाली दोन इंच वाढवले, ती लाईन आपल्याला फिटिंगसाठी वाप इथं वाढवून घ्यायची आहे. आता बघा समजवण्यासाठी तुम्हाला इथं साडेपाच इंच आपण शोल्डर घेतलं, त्याच्यानंतर गळा रुंदी जी आहे ती अडीच इंच टाकली होती, पुढचा गळा सहा इंच घेतला. आता बघा मुंडा आपण इथं काय केला, साडेपाच इंच घेतला होता मुंडा. घडी आहे ती बघा इथं चौतीसचा चौथा भाग साडेआठ इंच आणि त्याच्या पुढे आपण दीड इंच मार्जिनसाठी वाढवलं आणि त्याच्यानंतर परत आपण एक इंच वाढवलं आहे बघा प्लस करून. तर इथं टोटल आपला अकरा इंच घेतलेलं आहे आपण घडी जी आहे ती. तर ते एक इंच आहे ते सर्व मापांसाठी आहे. खालच्या साईडला आपण बघा इथं वरचा जो टक्स घेतला होता पुढचा तर तो साडेदहा इंच घेतला आणि आडवा टक्स होता म्हणजे उभा टक्स आहे साडेदहा इंच, आडवा टक्स आहे तो इथं पावणे चार इंच घेतला होता. हे बघा खालच्या साईडला सुद्धा तेवढंच माप आपण टाकलं होतं पावणे चार इंच. तर बघा इथं आपण इथं दोन इंच घेतलं होतं या पद्धतीने इथं. आता वरच्या साईडला दोन इंच घेतलं होतं. जर तब्येतमध्ये जर जास्त असेल तर इथं तुम्ही अडीच इंच किंवा तीन इंच घेऊ शकता. आता या साईडला सुद्धा आपण फिटिंगसाठी दोन इंच एक्स्ट्रा घेतले अजून. तर या पद्धतीने बघा तब्येतमध्ये असेल तर काय करायचं, इथं तुम्ही तीन इंचपर्यंत घेऊ शकता. आता बघा बंद बाजूकडे आपण म्हणजे गळा घेतलेला आहे त्या साईडला बघा, खालच्या साईडला तुम्हाला जर इथं मागे हुकांचा जर ब्लाऊज शिवायचा असेल तर खालच्या बाजूकडून इथं बघा खाली दिलेलं आहे तिथं खाली अर्धा इंचावरती मार्क करायचं. हे बघा, कारण आपण पुढे टक्स जो असतो तो घेत नाही, तर मागे हुकांचं शिवायचं असेल तर इथं तुम्ही अर्धा इंच कट करून घ्यायचं आहे. आणि हुक म्हणजे पुढे जर हुक असतील तर ते काय करायचे, ते अर्धा इंच तसं राहू द्यायचं, कट नाही करायचं. आता बघा तिथं बघा आपण दहा इंच घडी टाकली होती, तिथून असं जे दोन इंच घेतलेले तिथं अशी लाईन ओढून घ्यायची. तर इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल. तर बघा परत एकदा सांगते मी. तर पुढे जर हुकांचं जर तुम्हाला शिवायचं असेल तर खा हे आपण अर्धा इंच खाली बघा लाईन ओढली आहे ती कट नाही करायची, तशी राहू द्यायची आहे. आणि मागे हुकांचं असेल तर आपण टक्स नाही घेत, त्याच्यासाठी काय करायचं, खालच्या बाजूला जे अर्धा इंच घेतलेले आपण ते कट करून घ्यायचं आहे. आणि हे एक इंच घेतले ते सर्व मापांसाठी तेवढंच घ्यायचं आहे. तर आपण इथं तुम्हाला बघा कटिंग दाखवते मी आता पुढच्या भागाची कशी कटिंग कटिंग करायची ते. हे बघा आता हा माग पाठीमागचा मुंडा आपण मागच्या भागासाठी काढलेला आहे, तर तो तसा राहू द्यायचा आणि पुढच्या भागाचा जो मुंडा काढलेला आपण पुढचा तो तो इथं कट करायचा आहे आपल्याला. या पद्धतीने बघा जसं सरळ आहे तसंच पहिले सर्वात पहिले क कट करून घ्यायचं आहे. हे बघा आता बघा इथून बघा ते पुढच्या भागासाठी आपण एक इंच खाली वाढवलं होतं ते कट करून टाकायचं आहे, कारण मागचा भाग आणि पुढचा भाग आपला सेम यायला पाहिजे फिटिंगचा. त्याच्यासाठी असं तिरकस असं जसं दाखवते मी तसं तुम्ही कट करून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने कट करून घ्यायचं. आता बघा हा आकार दिसतोय तसं आपल्याला इथं कट करायचं आहे. तर सर्वात पहिले बघा ती सरळ लाईन दिसते आपल्याला, ती इथं कट करून घ्यायची आहे. हे बघा सावकाशपणे कट करायचे, जेणेकरून आपले जे paper cutting आपण आखलेली आहे ती व्यवस्थित यायला पाहिजे म्हणून तर सावकाशपणे कट करायचं आहे. तर बघा इथं चौथी साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊजचा आपण इथं paper cutting पाहत होतो. तर एकदम सोप्या पद्धतीमध्ये स्टेप बाय स्टेप इथं मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्याजवळ पोहोचतील. आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते. तर बघा इथं पुढचा गळा या पद्धतीने कटिंग करून घेतला आहे. आजच्या व्हिडिओबद्दल काय तुम्हाला शंका असतील तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर बघा हेच पेपर पॅटर्न ठेवून ब्लाऊज कसा कटिंग करायचा, पाठीमागच्या भागाला हुक असतील तर ब्लाऊज कसा कटिंग करायचा ते आपण सोप्या पद्धतीमध्ये बघणार आहोत. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.